बोलायची सभा बोला सभापती महोदया राज्यपालांचं अभिभाषण जर यांनी पूर्ण वाचलं असेल तर त्यामध्ये देखील माझ्या सरकारने काय काय केलं हेही म्हटलेलं आहे आणि काय केलंय त्याची टिंगल या लोकांनी उडवली मग आपण याच्यामध्ये आम्ही काय केलंय ते बोलायला नको ते रेकॉर्डवर यायला नको आणि म्हणून का म्हणून तुम्ही सत्य ऐकायची सवय ठेवा एवढंच मी सांगतो आम्ही खोटं बोलणार नाही आम्ही खोटं बोललो असतो तर जनतेने उचलून फेकून दिला असता आम्हाला आणि म्हणून जे खरं बोललो खरं काम केलं म्हणून म्हणून तुम्ही जे विधानसभेचं मंत्रिमंडळ बनवलं होतं हॉटेल बुक केले होते ते तुम्हाला रद्द करावी लागली तुम्ही तर त्यामुळे ऐकायला शिका खरं ऐकायला शिका त्यांना उत्तर आहेत पाहिजे ती द्या भूक लागली का आणि किती ओरडतायत आपण जेवण लंच मध्ये घेणार आणि खरं म्हणजे आता काय जे मी बोलतोय ते खरा तुम्ही त्यांच्याकडे तुम्ही माझ्याकडे बघून बोला कारण कर त्यांच्याकडे बघून बोला की बघा कारण काही गोष्टी नियम वाटत नियम वाटत सभापती महोदया सभापती का मी बघून बोला, बोला। नियम अठ्ठावन मध्ये स्पष्टपणे नमूद आहे राज्यपालांचे जे अभिभाषणात ज्याचा उल्लेख आहे त्याचा आपण त्याच्यावर बोलू शकतो आता बघा परिच्छेद बारा मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना उल्लेख आहे त्यांचा आता लाडक्या बहिणी बरोबर बद्दल बोलू नको का ते तर विरोध केला या लोकांनी कोर्टात गेले आणि बंद करा म्हणाले तुम्ही परत परत जखमांवर साठी आहे ना कसं आहे बघा सभापती महोदया तुम्ही मला सांगा हे विरोधी पक्ष पण सगळे जे आहेत हा एकनाथ शिंदे अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून फिरून काम केलं की नाही चला आपल्या मनाला विचारा चला अंबादास अंबादास बोला